नवीन बायपास कोरंभी येथे अज्ञात ट्रक आणि कारचा अपघात झाला. यात कारमधील पती, पत्नी आणि मुलगी गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कोरंबी नदी उड्डाणपुलाजवळ नवीन बायपास रोडवर दिनांक 26 मे रोजी पहाटे 3 वाजता दरम्यान रोशनलाल बहादूर सिंग, वय 48 वर्षे, राहणार संतोषीनगर, रायपूर आणि त्यांची पत्नी प्रियंका, वय 38 वर्षे, त्यांची मुलगी साक्षी, वय 16 वर्षे हे स्वतःच्या चारचाकी वाहन क्रमांक CG 04 QE 7905ने नागपूरकडून रायपूरला जात असता कोरंबी नदी उड्डाणपुलावर विरुद्ध दिशेने येणाऱ्या अज्ञात ट्रकने त्यांना जबर धडक दिली. त्यात तिघेही गंभीररित्या जखमी झाले. या अपघातात कारच्या समोरील भागाचा चुराडा झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमींना भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.